ही खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. खूप खूप स्वागत आहे तुमचे लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फेब्रुवारी महिन्याचा जो आकडा आहे तो बघा दोन कोटी सत्तेचाळीस लाखांच्या घरात गेलेला असल्याचे आदिती तटकरे यांनी विधानसभेत स्पष्ट केलेले आहे. त्याचवेळी बघा, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचा हप्ता देण्याबाबत योग्य वेळी निर्णय घेण्यात येईल, कोणत्याही लाडक्या बहिणींची फसवणूक होणार नाही असा ठाम विश्वास आदिती तटकरे मॅडम यांनी व्यक्त केलेला आहे. तर जी संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे आणि अतिशय महत्त्वाची आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. तर बघा ताईंनो, लाडकी बहीण योजनेसाठी अशाच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळते, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे त्यानंतर सात ते बारा दरम्यान दुसऱ्या टप्प्यांमध्ये मार्च महिन्याचा जो हप्ता आहे मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो महिन्याचा हप्ता खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. अशा कोणत्याही पद्धतीने या टप्प्यांमध्ये फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता महिला व बालविकास मंत्री फेब्रुवारी यांचे पैसे दिलेले बघा, महिला व बालविकास मंत्री यांनी स्पष्ट केलेले आहे. तर तुम्हाला मार्च आणि फेब्रुवारीचे पैसे एकत्रित जमा झालेले आहे बघा, मार्च आणि फेब्रुवारी, तर तुम्हाला हे पंधराशे पंधराशे प्रमाणे तीन तीन हजार जमा झालेले आहेत. तर आता एकवीसशे रुपये संदर्भात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाचे आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. तर बघा ताईंनो, लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर, आनंदाची बातमी आहे, मोठी गुड न्यूज आहे. तर पुढे बघा, लाडक्या बहिणींसाठी काही लाभार्थी महिलांच्या खात्यात तीन हजाराऐवजी फक्त पंधराशे रुपये आल्यानंतर मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिले आहे. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे दोन टप्प्यात येणार आहेत असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. महिलांच्या खात्यात फक्त फेब्रुवारी महिन्याचे पैसे आल्यानंतर सरकारवर जोरदार टीका करण्यात आली होती. मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट करून यावर स्पष्टीकरण दिलेले आहे. बघा, तर काय स्पष्टीकरण दिलेले आहे संपूर्ण माहिती बघूया. तर पंधराशे रुपयांऐवजी जे तुमचे पैसे आहेत, ठीक आहे, पंधराशे रुपयांऐवजी मार्च महिन्याचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये तुम्हाला जमा करण्याची घोषणा युद्धपातळीवर सुरू असल्याचे आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेले आहे. बघा, लाभार्थी दोन्ही महिलांचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना निश्चित राहावे, त्यांनी कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा चिंता करू नका, टेन्शन घेऊ नका. तर बघा, तीन तीन हजार रुपये तुम्हाला अजून जमा करण्याची युद्धपातळी प्रक्रिया सुरू असल्याने त्यांनी सांगितलेले आहे. तर अजून ज्या पण बहिणी राहिलेल्या आहेत लाडक्या बहिणी, तर त्यांना हे पैसे लवकरच खात्यामध्ये जमा होणार आहेत.
तर बघूया पुढे अजून लाडक्या बहिणींसाठी मार्च महिन्याचे बघा, मार्च महिन्याचे पैसे तुम्हाला आता मिळालेले आहेत, परंतु आता एकवीसशे कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे बघा. तर लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट अपडेट पाहायला मिळत असते, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चाला ताईंनो. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती मिळत असते, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चाला. ठीक आहे. तर बघा, पंधराशे पंधराशे तुम्हाला मिळालेले आहेत, तर आता एकवीसशे पण तुम्हाला लवकरच मिळणार आहेत. आणि मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. मोठी गुड न्यूज आहे. ठीक आहे, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. तर बघा, त्यांना एकवीसशे रुपये जमा व्हायला सुरुवात आता लवकरच होणार आहे. आणि आतापर्यंत तुम्हाला चांगले हप्ते मिळाले आहेत. दहावा हप्ता जो आहे तुमचा, दहावा हप्ता संदर्भात ही अपडेट आहे बघा. दहावा हप्ता जो आहे तुमचा, दहावा हप्ता, तर तुम्हाला आतापर्यंत आठ ते नऊ हप्ते जमा झालेले आहेत, म्हणजे आठवा हप्ता जमा झालेला आहे. आता नववा हप्ता पण तुम्हाला मिळालेला आहे पंधराशे. तर आता दहावा हप्ता कधी जमिणार आहे आणि त्यात वाढ होणार आहे का, वाढ होणार आहे का, तर सर्वांना हे आता चिंता लागलेली आहे. त्यामुळे आता शासन यावर काय निर्णय घेतं काय नाही, जशी मी माहिती येईल मी सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला ताईंनो. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. तर लाडक्या बहिणींसाठी असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असते. ठीक आहे, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी आपण आपल्या चॅनलवर सर्वप्रथम ऑथेंटिक आणि नवीन अपडेट देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आपल्या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रामध्ये सुपरहिट झालेली आहे आणि जास्तीत जास्त बहिणींना लाभ मिळावा त्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहे आणि ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाहीत. जे विरोधकांकडून टीका होत आहे, विरोधकांकडून जी टीका होत आहे ती टीका कोणत्याही प्रकारे आम्ही हे करणार नाहीत. बघा, तर लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. तर जास्तीत जास्त बहिणींनी हा व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.